काका नमस्ते.
नमस्ते.
आपल्या Hanuman Dairy Farm वरती सहर्ष स्वागत आहे. तुमचं पूर्ण नाव, परिचय, पत्ता थोडा सांगा.
माधव भास्कर जोशी, वेलनेश्वर,तालुका गुहागर जिल्हा रत्नागिरी.
तुम्ही आपली इथं 2-3 दिवसापूर्वी इथं आलेला होता. त्यातली हरियाणातून जी गाडी उतरली त्यातली एक म्हैस खरेदी केला. याच्यापूर्वी तुम्ही म्हशी खरेदी करून येला.
होय.
जुना अनुभव काय सांगशील आणि आता नवीन म्हशी खरेदी केला त्याचा रिझल्ट काय वाटेल तुम्हाला?
मागे 2 म्हशी खरेदी केल्या होत्या आमच्या मुलग्याने आणि एक रेडा, असं 3 जनावर एक 2 महिन्याच्या दरम्यान आज बाहेर कशा खरेदी केलेल्या आहेत. ही आत्ता जी म्हैस बघितली ती उत्तम प्रकारे दूध देते, सांगितल्यापेक्षा 1-1.5 लिटर जास्तच देते. 9-9 लिटर दूध आहे वेळेला, चारही वेळेला जवळजवळ दूध बघितलं ते तेवढंच भरलं आहे आणि उत्तम म्हैस आहे. आणि खाण्यापिण्याची जेवणाची व्यवस्था सगळ्या चांगल्या प्रकारे उत्तम झाली, विश्वासार्ह जास्त चांगल्या प्रकारे आहे.
तुम्ही आता ज्या जुन्या 2 म्हशी नेला त्या जेवढं इथं दूध बैला तेवढं दूध तुमच्या घरी जाऊन दिल्या का?
हा, दिल्या, चांगल्या प्रकारे दिल्या, काही प्रश्नच नाही.
दिल्या. तुम्ही कोकण भागातली एरियातल्या लोकांनी काय सांगू शकशील आपल्या इथं Hanuman Dairy Farm म्हशी खरेदी करण्यासाठी?
जायला म्हशी खरेदी करायला हरकत नाही, उत्तम सर्व्हिस देतात, चांगल्या प्रकारे देतात, त्याबद्दल काही शंका बाळगायचं कारण नाही. आणि मालक हा मेहनत करणार असेल तर ते दूध म्हशी जास्तच देतील, यात शंका नाही. त्या मालकांनी सुद्धा आणि मेहनत केली पाहिजे, नुसत्याच म्हशी खरेदी करण्यात काही अर्थ नाही. तिथे जाऊन सुद्धा जागेवर त्या म्हशींचं उगानिगा व्यवस्थित प्रकारे झाले तर जास्त प्रमाणात दूध नक्कीच चांगल्या देतील, याच्याबद्दल विश्वास आहे.
ठीक आहे काका, धन्यवाद. तुमच्या परिवाराचे शुभेच्छा.
तुम्हाला पण.